संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी उत्सव सोहळा वावी येथे संपन्न. महाराष्ट्राला गौरवशाली संत परंपरा आणि विचारधारा असल्याने सर्वसामान्यांचे जीवन सुरळीत चालू असते. या संत परंपरेतील थोर संत श्री संत शिरोमणी सावता महाराज यांनी आपल्या कार्यातून भक्तीचा मळा फुलवताना कर्मातच देव आहे, मनुष्याने आपले कर्म व्यवस्थित केले पाहिजे अशी शिकवण दिली. अशा या संत शिरोमणी सावता महाराज यांची पुण्यतिथी शनिवार दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी हरिकीर्तनाचा कार्यक्रम आणि महाप्रसाद करून साजरी करण्यात आले. सिन्नर तालुक्यातील वावी येथे श्री संत सावता महाराज पुण्यतिथी उत्सव समिती आणि समस्त ग्रामस्थांतर्फे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सिन्नर विधानसभेचे शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेंद्र कन्नूभाऊ ताजने यांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी जनसेवा मंडळाचे दीपक वेलजाळी, विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे गणेश वेलजाळी, माजी सरपंच अशोक ताजने, साईनाथ पठाडे, विरेश ताजने, अमोल ताजने, विलास चतुर, अरुण निरगुडे, संतोष पिठे, नामदेवराव वेलजाळी, संदीप ताजने आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सत्यनारायण पूजन आणि प्रसाद आयोजित करण्यात आला होता. हबप निवृत्ती महाराज चव्हाण ठाणगावकर येवला यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. कीर्तनाचा लाभ घेताना ग्रामस्थांनी गर्दी केली होती.
पायानं तुमच्याकडे चालत येतो. हा अनुभव बहिणाबाईंनी तुम्हाला मला सांगितला. बहिणी म्हणे तया ध्याता, कुणाला? साधूला ध्याता. मग फायदा काय? आले हाता परब्रह्म. आणि मग जर साधूचं भजन करून परब्रह्म मिळत असेल तर एकदा देव मिळाला तर मग त्याला सांगावंच लागत नाही, तोच म्हणतो विठ्ठल विठ्ठल.
KVR news प्रतिनिधी अरुण निरगुडे, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.